नमस्कार मित्रांनो, आपण सध्या हे जे दृश्य बघतोय हे सोलापुराची अतिशय प्राचीन आणि पुरातत्व विभागाकडे असलेला सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध असं पुरातत्व विभागाचं पर्यटन स्थळ म्हणजे भुईकोट किल्ला. खरं तर सोलापूरच्या या मध्य भागामध्ये वसलेला हा भुईकोट किल्ला, आपण ह्या भुईकोट किल्ल्याचा परिसर पाहिला तर मला बऱ्यापैकी स्वच्छ गार्डन व्यवस्थित याची पुरातत्व विभागाच्या वतीनं काळजी घेण्यात आलेली आहे. खरं तर किल्ल्याच्या स्वभावातील बाजूने बघायला गेलं तर अख्खं सोलापूर वसलेलं आहे, पण किल्ला हा बरोबर सोलापूरच्या मध्यभागी असणारा हा भुईकोट किल्ला आहे. खरं तर या किल्ल्यामध्ये आपण आज फिरायला आलेलो आहे. किल्ला बघा अतिशय आतनं मोकळा, अतिशय ब आपल्याला फक्त इथं तटबंदीच पाहायला मिळते बाजूची असणारी, आणि त्या काळातल्या असणाऱ्या जुन्या या अनेक कुतुबशाही असतील, अनेक निजामशाही असतील, खरं तर ह्या किल्ला असणाऱ्या या किल्ल्यावर राज्य किल्ला असेल, त्याच पद्धतीनं या सोलापूर भागातला असणाऱ्या गोवळकोंड्याची जी कुतुबशाही आहे तिकडचं वर्चस्वसुद्धा या भागात होतं. आपण हा भुईकोट किल्ला बघू शकतोय. सोलापूर जिल्ह्यातील अतिशय पर्यटन प्रसिद्ध असणारा भुईकोट किल्ल्याचा परिसर आपण किल्ल्याच्या बरोबर मध्यभागी आहे. आणि आता आपण किल्ल्याच्या मेन दरवाजाकडे जातो आहे. तर तुम्हाला या किल्ल्या पडलेल्या अवस्थेत, भदगाड पडलेल्या अवस्थेत कित्येक वर्ष, हजारो वर्षाच्या या असणाऱ्या किल्ल्याची भिंती पाहायला मिळतात. मोठमोठे भल्याटे मोठे वृक्ष आहेत आणि हा किल्ला एकंदरीत कितीशे अतिशय म्हणजे मला सांगण्याचा उद्देश काय आहे तुम्हाला, तर किती मजबूत ही तटबंदी आहे. भुईकोट किल्ल्याचे म्हणजे जे बांधकाम मला वाटतं हजारो वर्षापूर्वी केलेलं, या किल्ल्याच्या ठिकाणी असणारं आपण मंदिर बघू शकतोय. या किल्ल्याचा परिसर अतिशय सुंदर आहे.